श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे मंगळवार, दिनांक आहे 13 जानेवारी आणि आज आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 14 जानेवारीला मकर संक्रांत ही साजरी केली जाते आणि 15 जानेवारीला किंक्रात म्हणजेच कर ही साजरी केली जाते. असा हा 3 दिवसांचा मकर संक्रांतीचा सण खूप उत्साहात भारतामध्ये साजरा केला जातो. ज्यावेळी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो, मकर राशीमध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा त्या संक्रांतीला मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि असं म्हटलं जातं की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. असं म्हटलं जातं या दिवशी स्वर्गाची दारं देखील उघडली जातात आणि म्हणून या दिवसापासून केलेले पुण्य, दान, धर्म हे सुद्धा खूप फळदायी ठरतात. आणि म्हणूनच या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले गेलेले आहेत. तर आज आहे भोगी आणि मंगळवार, म्हणून या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. संध्याकाळी घरातून आपल्याला बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. आज भोगीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरातील इडापिडा, वाईट कर्म, भोग नष्ट होतात. वर्षभर घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला घराच्या बाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत देखील नक्की शेअर करा. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आज संध्याकाळी आपल्याला कधी करायचा आहे तर आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु अगदी तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही घरीच आहात तर मग तुम्ही हा उपाय 6 ते 9 या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ही जी वेळ आहे ना आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात आणि या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचे फळ आपल्याला पटकन मिळत असते. परंतु तुमच्याकडे ह्या वेळेमध्ये वेळ नसेल तर तुम्ही 6 वाजल्यापासून ते 12पर्यंत कधीही हा उपाय करू शकता.
भोगी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि आपल्या जीवनातील वाईट भोग दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या जीवनातील वाईट दुःख, संकट, इडापिडा, काही नकारात्मकता असेल, भोग असतील, आपले कर्म वाईट कर्म केलेली असतील तर ती दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आता प्रत्येकजण आपल्या वाईट कर्माचे भोग हे भोगत असतो. आपण मागील जन्मी काही वाईट कर्म केलेले असतील तर त्याचे भोग आपल्याला या जन्मामध्ये भोगावे लागतात आणि म्हणूनच ते भोग भोगावे लागू नये, आपले भोग कमी व्हावे त्यासाठी काही प्रभावी उपाय हे सांगितले जातात आणि ते जर उपाय आपण केले तर आपले जे काही भोग आहेत तर ते नष्ट होऊन जातात. बऱ्याच वेळा काय होतं की आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, परंतु त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, म्हणजेच योग्य तो मोबदला आपल्याला प्राप्त होत नाही, आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. आणि ज्यावेळेस आपलं काही महत्त्वाचं काम असतं ते करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला अपयश येतं, कोणतंही काम करायला गेलो की त्यामध्ये यश मिळत नाही. तर अशा काही ज्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी असे काही वास्तुशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात. या विशिष्ट तिथींवरती जर केले तर त्याचे फळ हे आपल्याला पटकन मिळत असते. तर पहा, त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर तुम्हाला जर कोणतंच काम करायला गेला, कोणतंही काम करायला गेलं की त्यामध्ये नेहमी अपयश येत असेल, तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही राहिलेली नसेल, तसेच तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, तुमच्या घरामध्ये काही इडापिडा, काही वाईट कर्म किंवा काही संकट अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जे वाईट भोग आहेत तर ते दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप अशी प्रगती होते. आता पहा, हा उपाय कसा करायचा आहे. आता हा उपाय करणार आहात तुम्ही संध्याकाळी. तर संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. तुमच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ आणि थोडे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. अशा पद्धतीने हे दिवे तर प्रज्वलित करून घ्यायचेच आहेत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ लागणार आहात, कारण हे तीळ जे आहेत तर ते खूप महत्त्वाचा भाग मानला जातो. संक्रांत आणि भोगी या दिवशी तिळांना खूप जास्त महत्त्व आहे आणि या तिळांचा संबंध थेट शनिदेव आणि सूर्याशी आहे. त्यामुळे तुम्हाला या दोघांनाही प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या दोन वस्तू ज्या आहेत म्हणजेच तीळ जे आहेत तर ते वापरायचे आहेत. आता बघा, दोन वस्तू कोणत्या, तर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. आता काळेच तीळ घ्यायचे, पांढरे तीळ घ्यायचे नाही. त्याचबरोबर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. आता खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर मग काळी मोहरी घेतली तरी चालेल. आता ह्या वस्तू तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घ्या किंवा मग हातामध्ये तुम्हाला घेणं शक्य असेल तर हातामध्ये घ्या, चिमूट चिमूटच घ्यायचं आहे. आणि प्रत्येक व्यक्तीवरून घरातले तुमची अगदी लहानातील लहान मुलं असतील ते मोठ्यातील मोठे मुलं असतील, करते पुरुष असतील, आजारी व्यक्ती असतील, म्हातारे व्यक्ती असतील, सर्वांवरून अगदी स्वतःवरून सुद्धा तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही ह्या गोष्टी ज्यावेळेस उतरवणार आहात त्यावेळेस तुम्हाला काय म्हणायचं आहे की माझ्या जीवनातील म्हणजे माझ्या ज्यांच्यावरून तुम्ही उतरवत आहे त्याच्या जीवनातून हे जे काही वाईट भोग असतील, काही कर्म असतील तर ते नष्ट होऊन जाऊ दे आणि सुख शांती समृद्धी घरामध्ये येऊ दे, सुखाचे दिवस घरामध्ये नांदू दे असं म्हणायचं आहे. आणि प्रत्येकावरून तुम्हाला ह्या वस्तू उतरवताना ह्याच गोष्टी बोलायच्या आहेत. आता बघा, तुम्ही म्हणता की प्रत्येक व्यक्तीसाठी एकच वस्तू ज्या आहेत तर त्या घेतलेल्या आहेत तर त्या उतरवायच्या आहेत का, तर अजिबात नाही. एका व्यक्तीवरून तुम्ही ह्या 3 वस्तू उतरवून घ्यायच्या आहे, एका वाटीमध्ये ठेवायच्या आहे. परत दुसऱ्या व्यक्तीसाठी वेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत, परत त्या व्यक्तीवरून उतरवून परत त्या वाटीमध्ये टाकायच्या आहेत. असं प्रत्येकासाठी वेगवेगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला उतरवायच्या आहेत. एका व्यक्तीवरून वापरलेल्या वस्तू दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरायच्या नाही, प्रत्येकासाठी वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. आता तुमच्या घरात लहान मुलं असतील, ती किरकिरपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील तर त्यांचा हट्टीपणा किरकिरेपणा दूर होण्यासाठी तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत 7 वेळा उतरवायच्या आहेत आणि एका वाटीमध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सर्वांवरून ह्या वस्तू उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला परत एकदा चिमूटभर काळे तीळ, जे खडे मीठ आहे ते घ्यायचं आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी असेल ती घ्यायची आहे आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवायचे आहेत आणि परत त्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वाटीमधले ह्या वस्तू घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर तुमच्या आसपास जिथे कुठे मोकळी जागा असेल, दक्षिण दिशा असेल, उत्तर दिशा असेल, जिथे मोकळी जागा असेल तिथे तुम्हाला ह्या वस्तू फेकायच्या आहेत. आता फेकल्यानंतर तुम्हाला मागे वळून अजिबात पाहायचं नाही, त्या वस्तू कुठे पडल्या कशा पडल्या अजिबात पाहायचं नाही. ते फेकायच्या आणि डायरेक्ट घरामध्ये यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये बसायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे, माता लक्ष्मीची उपासना करायची आहे आणि माझ्या जीवनामधील जे काही वाईट भोग असतील ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
अशा पद्धतीने हा उपाय आज करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आज संध्याकाळी हा उपाय प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरातील जे काही वाईट भोग असतील, आपले जे काही वाईट भोग असतील ते दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय भोगीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दिवसभरामध्ये अजून एक उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मुठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत, तुमच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ती मूठ बंद करायची आहे. आता बघा, तुम्हाला ह्या जे वस्तू आहेत म्हणजे ही जे तीळ घेतलेले आहेत मूठ बंद केलेली, ते तुम्हाला घेऊन सगळ्या घरामध्ये फिरायचं आहे. प्रत्येक भिंतीला टच करायचं आहे. सगळ्या व्यक्तींवरून तुम्हाला उतरवायचे आहेत. आता उतरवताना कसं उतरवायचं, घड्याळाचा काटा कसा गोलाकार पद्धतीने फिरतो म्हणजे जसं आपण ओवाळतो त्या पद्धतीने गोलाकार तुम्हाला 7 वेळा उतरवायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हे ओवाळून घ्यायचे आहेत आणि प्रत्येकासाठी वेगवेगळे घ्यायची गरज नाही. एकच जे पांढरे तीळ आहेत तर ते प्रत्येकावरून ओवाळून घेतल्याच्या नंतर तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत. तर हे काही उपाय जे आहेत ना ते अतिशय प्रभावशाली आहेत. दोन्हीपैकी तुम्ही दोन्हीही उपाय नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.